मित्रांनो, ज्या पद्धतीमध्ये अवकाळी पाऊस झाला, काही ठिकाणी पिकांची विल्हेवाट लावली गेली. निश्चितच अवकाळी पाऊस एवढा भरपूर प्रमाणामध्ये झाला की शेतामधील माती म्हणा, शेतामधील पिके असेल, सगळी वाहून गेली. त्याचबरोबर दुसरीकडं परिस्थिती पाहता काही ठिकाणी पाऊससुद्धा अजून झालेला नाही आहे. आज जवळजवळ 15 ते 16 जून आले दिवस पावसाचे हे सुरुवात झाली असताना ज्या ठिकाणी पाऊस होणं अपेक्षित आहे त्या ठिकाणी नाही आहे. म्हणजे हा लेट पावसाची सुरुवात आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तर पावसाची सुरुवात होणं जवळजवळ मे एंडिंगला होणं गरजेचं आहे. 7 जूनच्या किंवा 15 जूनच्या आसपास या ठिकाणी अवकाळी पाऊस होणं खूप गरजेचं आहे. अवकाळी पाऊस बऱ्याचशा ठिकाणी लेट सुरुवात झाली किंवा जे मान्सूनपूर्व जे वारे होते किंवा जो मान्सूनचा जो येणारा अवकाळीचा पाऊस होता हा लेट लेट या ठिकाणी होत चालला आहे. आता महत्त्वाचे जे काम राहणार आहे ते शेती मशागतीचे कामं असतील किंवा आपल्या शेतामध्ये जे असणारे महत्त्वाची पिकं असेल ते या पिकांमध्ये टोमॅटो पीक असेल, काकडी पीक आहे, मिरची पीक आहे, वांगी पीक आहे. त्याचबरोबर फुल शेतीसुद्धा म्हणजे फुल पिकांमध्ये झेंडूसुद्धा असेल किंवा शेवंती आहे, अस्टर आहे, पर्पल असेल, म्हणजे जी येणारी फुलपिकं आहेत ह्या फुलपिकांमध्ये आपल्याला बऱ्याचशा अडीअडचणी येणार असेल. क्लायमेटमध्ये बदल आहे, नुसती झाडांची वाढ झालेली आहे, ग्रोथ नुसती नायट्रोजन एक्सेस झाल्यामुळे जसे आपण म्हणतो जी झाडांची वाढ झालेली आहे ती नुसती वाढ झालेली आहे, मग त्याला फुटवे नाही आहे, ग्रोथ नाही आहे. म्हणजे ह्या ज्या बऱ्याचशा या गोष्टी आहेत ह्या आपल्याला या ठिकाणी कोणतं न्यूट्रिशन असेल, कोणतं वॉटर सोल्युबल असेल, कोणतं पेजला ग्रोथ प्रमोटर देणं गरजेचं राहील की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने झाडांच्या फांद्या असेल, फुटवे होणं गरजेचं आहे. ते हे आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी पाऊस झाला आहे, काही ठिकाणी अजूनही टेम्परेचर हाय आहे, म्हणजे निश्चितच वाढलेलं आहे. तर काही ठिकाणी थोडासा पाऊस होऊन गेला, निश्चितच पेंडकावणी स्वरूपामध्ये म्हणू शकतो. काही ठिकाणी नुसता साध्यात साधा पाऊस झाला आहे. तर ह्या पावसामुळे किंवा हे वातावरण जे बदल होणार आहेत या वातावरणातील बदलांमुळे निश्चितच या ठिकाणी आपल्याला लाल कोळीचा प्रादुर्भाव असेल, भुरीचा प्रादुर्भाव असेल, डावणीचा प्रादुर्भाव आहे, हा निश्चित आपल्या या ठिकाणी हा जाणवणार आहे. त्यासाठी आपल्याला निश्चितच या ठिकाणी इन्सेक्टिसाईड म्हणजे अर्थात लाल कोळीचं बुरशीनाशक, लाल कोळी कीटकनाशक असेल, बुरशीनाशक आहे, कारण भुरीसुद्धा त्या पद्धतीमध्ये राहणार आहे. तर ते आपल्याला या ठिकाणी स्टेप बाय स्टेप करणं आपल्याला या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. तर आजच्या या आपण लाईव्ह सेशनमध्ये सुरुवात करत असताना जे महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी घेऊन येणार आहोत, तर निश्चितच या ठिकाणी पाऊस हा भाग तर आहेच आहे, त्याचबरोबर आत्ता आपल्याला खरीप सीझनला सुरुवात होणार आहे. तर खरीप सीझनची जी पूर्वतयारी असणार आहे ही कोणकोणती करणं गरजेचं आहे, आपण छोट्याशा वेळामध्ये जे आपला महत्त्वाचा वेळ असेल किंवा आपल्या शेतकरी बांधवांच्या वेळातला वेळ काढून आपण या ठिकाणी समजून घेऊया. खरीपाची सुरुवात करत असताना खरीप सीझन येतोय. खरीप सीझनमध्ये पावसाळा सीझनमध्ये या ठिकाणी सोयाबीन पीक असेल, तूर आहे, मूग आहे, उडीद आहे, त्याचबरोबर भात बियाणं असेल, वाटाणा बियाणं आहे किंवा कांदे लागवड, म्हणजे जे खरीप सीझनमध्ये येणारे जे महत्त्वाची पिकं असेल त्या पिकांसंदर्भात जाणून घेऊ. जे आपलं शेत असणार आहे हे शेत आपल्याला या ठिकाणी खरीप सीझनला सुरुवात करताना आडवे उभे दुनणी फणणी करणं गरजेचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपण बैलांच्या साहाय्याने सुद्धा म्हणू शकतो किंवा ट्रॅक्टरच्या साहाय्याने आहे. या ठिकाणी आपलं शेत दुनणी करून किंवा फणणी म्हणू शकतो आपण, त्याला चांगल्यापणे शेत तयार करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ही पिकं घेत असताना म्हणजे समजा आपण व्हेजिटेबल पिकं जी घेतो आहे, कांदा असेल, पावसाळी कांदा असेल किंवा सोयाबीनसारखं हे आहे पीक घेतो आहे, पण बेड आपल्या या ठिकाणी कॉम्पॅक्ट झालेले आहेत, आवळलेले आहेत, तर निश्चितच या ठिकाणी सुरुवातीच्या स्टेजमध्ये आपण सोयाबीन पेरत असतानासुद्धा किंवा पावसाळी कांदा बियाणाची लागवड असेल किंवा पेरणीसुद्धा करत असताना आपल्याला या ठिकाणी जिप्समचा वापर करणं खूप फायदेशीर ठरणार आहे. ते जिप्सम आपल्याला गरजेची वस्तू आहे आणि ती करणंच गरजेचं आहे, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही मित्रांनो. कारण जमिनीमध्ये सुपीकता आणणं, जमिनीमध्ये जिवंतपणा आणणं, जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बन वाढवणं, याच्यामध्ये येणारा जो कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फरचा जो घटक आहे तो आपल्याला या ठिकाणी वापरणं गरजेचं आहे. जिप्सम असेल किंवा सेंद्रिय खत असेल, पण सगळ्यात जास्त आपल्याला या ठिकाणी केमिकलयुक्त स्वरूपात जर केला तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी जिप्समचा वापर आपल्या ठिकाणी फायदेशीर आहे. तर त्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. जिप्सममुळे जमिनीतील मिळणारा कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे, आपल्या पिकांची ग्रोथ आहे, वाढ आहे, जमिनीतील फंगस असेल, बुरशी आहे, तर ते अगोदरच आपल्याला या ठिकाणी शेत जमिनीमध्ये जिप्सम एकरी साधारणपणे 300 ते 400 किलो वापरणं खूप गरजेचं आहे. तर आपल्या या ठिकाणी जिप्सम वापरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना आपल्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये किंवा आपल्याकडे जवळील जे असणारं शेणखत असेल किंवा कोंबड खत असेल किंवा गांडूळ खत आहे, ते आपल्या शेतजमिनीमध्ये टाकणं गरजेचं आहे. कारण जमिनीची सुपीकता, जमिनीचा जिवंतपणा, जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्यासाठी आपल्याला हे जे आपल्याजवळील असणारं साधन आहे किंवा आपल्याजवळ असणारं जे खत आहे ते आपल्याला या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या नियोजन आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कांदा तयारी करत असताना कांद्याचे रोपं किंवा आपण कांद्याचं बी टाकणं गरजेचं आहे. कांद्याचं बी टाकत असताना जे खात्रीशीर बियाणं आहे, कंपनीचं अधिकृत बियाणं आहे किंवा जे आपले घरगुती बियाणंसुद्धा आपण वापरत असतो ते खात्रीशीर बियाणं असणं गरजेचं आहे. उतारासाठी कलर म्हणा, शायनिंग म्हणा किंवा वजन किंवा दिवसांचा प्रेड, म्हणजे अर्थात या ठिकाणी 90 ते 100 दिवस म्हणजे 3-3.5 महिन्याचा असणारं जो वाण असेल तो आपल्याला या ठिकाणी पावसाळी सीझनमध्ये टाकायचा आहे, म्हणजे रोपं तयार करण्यासाठी टाकायचं आहे. आणि शक्यतो जे पावसाळी कांद्याची तयारी करताना जे लागणाऱ्या जे गरजा असेल किंवा जे लागणाऱ्या अन्नद्रव्य असेल तेच आपल्याला या ठिकाणी त्या पद्धतीमध्ये करून मग रोपं तयार करायची आहेत. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला रोपांची काळजी घेणं गरजेचं आहे, रोपांचं नियोजन करायचं आहे. आणि 45 दिवसांमध्ये, 45 ते 50 दिवसांमध्ये आपल्याला कांदा रोप तयार होते, म्हणजे पावसाळी कांदा बियाणं या ठिकाणी आपण लागवडीसाठी तयार होणार आहे. 45 दिवसांमध्ये आपल्याला कांदा रोप टाकताना जी महत्त्वाची काळजी आहे, अगोदरच जिप्सम असेल किंवा 15-15 असेल, 20-20 आहे, ते खत टाकून घ्यायचे, बी टाकायचे. त्यानंतर तणनाशकाची फवारणी असेल, वेळच्या वेळी करपा भुरीचे जे स्प्रे असेल ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघून घ्यायचे. म्हणजे ज्या येणाऱ्या ज्या अडीअडचण असेल, येणाऱ्या ज्या अडीअडचण आहे ते सुद्धा आपल्याला स्टेप बाय स्टेपमध्ये आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. आणि 45 ते 50 दिवसामध्ये आपलं कांदा रोप तयार होणार आहे आणि ते लागवडीसाठी योग्य आहे. तिथून पुढे 3 महिन्यामध्ये आपल्याला या ठिकाणी आपला कांदा हार्वेस्टिंगसाठी तयार होणार आहे. पावसाळी शक्यतो कांद्याचं बियाणं वापर करा आणि पावसाळी कांदे लागवडीसाठी प्रयत्न करा, कारण बाजार आत्ता चांगल्या पद्धतीमध्ये आहे आणि निश्चितच येणाऱ्या वर्षीसुद्धा, या वर्षासुद्धा कांद्याला चांगल्या पद्धतीने बाजारभाव राहतील. कारण आत्तासुद्धा बाजार जवळजवळ 25 ते 30 रुपये किलोच्या आसपास आहे. जरी आपला पावसाळी सीझनमध्ये कांदा 8 रुपये 10 रुपये जरी गेला तरी आपल्याला खूप परवडण्यासारखा आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आपण त्या पद्धतीमध्ये नियोजन करून घ्यायचं आहे आणि पावसाळी कांद्याचं प्लॅनिंग करायचं आहे. आणि जे बियाणं तुम्ही वापरणार असाल, घरगुती बियाणं असेल किंवा कंपनीचं बियाणं असेल, तर त्याला निश्चितच या ठिकाणी जर्मिनेशन करणं खूप गरजेचं आहे. तर त्या ठिकाणी जर्मिनेशन आपल्याला फायदेशीर आहे. ते जर्मिनेशन करण्यासाठी मॅटालॉजिकल असेल, जेलोरा आहे, इव्हरगोल आहे, इलेक्ट्रॉन आहे, हे जे मोलिक्युल मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते आपल्याला या ठिकाणी सीड जर्मिनेशनसाठी वापरून घ्यायचे. म्हणजे अर्थात बीज प्रक्रिया आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तर त्या पद्धतीमध्येच आपल्याला या ठिकाणी प्लॅनिंग करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर राहिला विषय, जसं ज्या पद्धतीत कांदा बियाणाला बोललो त्याच पद्धतीमध्ये आपल्याला महत्त्वाचं जे पीक असणार आहे ते निश्चितच सोयाबीन पीक असणार आहे. सोयाबीन पीकसुद्धा एकरी जवळजवळ 22 ते 25 किलोच्या आसपास आपल्याला या ठिकाणी एकरी बियाणं लागते. तर बियाणांमध्ये आत्ता चांगल्या उत्पादन देणारे वाण मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्यातल्या त्यात त्रिकोणी पानाचा म्हटलं तर 335 9305 आहे. रेग्युलर व्हरायटी धरली तर 335 आहे. त्याच्यानंतर ना KDS 726 आहे, फुले संगम म्हणतो आहे आपण त्याला. त्याच्यानंतर ना KDS 753 आहे, फुले किमया आहे. परत KDS 992 अर्थात फुले दुर्वा हा सुद्धा वाण आहे. प्रत्येक कंपन्यांचं असणारे जे वाण असतील किंवा जे बियाणं आहे त्या बियाणांमध्ये आपल्याला महत्त्वाची जी काळजी घ्यायची की ह्या बियाणांपासून आपल्याला उत्पादन चांगल्या पद्धतीने मिळावं, त्यासाठी आपल्याला सुरुवातीला बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. तर बीज प्रक्रिया करताना जसं मी अगोदर पण बोललो, आत्ता पण म्हणतो आहे, मेटॅलॉजिकल असेल, जेलोरा आहे, इव्हरगोल आहे, इलेक्ट्रॉन आहे, बाविस्टीन असेल किंवा सापसुद्धा आहे, जे केमिकलच्या माध्यमातून आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी बीज प्रक्रिया करू शकतो. किंवा बॅक्टेरियांच्या माध्यमातून जर धरलं तर निश्चित ट्रायकोडर्मा सुडोमोनास असेल तर यांचासुद्धा आपण बीज प्रक्रियेसाठी जैविक बीज प्रक्रिया म्हणून शकतो त्याला, त्याच्यासाठी सुद्धा याचा वापर ठरू शकतो. तर बीज प्रक्रिया करा, चांगल्या पद्धतीने बियाणं सुकवा आणि मग या ठिकाणी पेरणी करून घ्यायची. अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी नियोजन करा. त्याचबरोबर हे सगळं प्लॅनिंग करत असताना महत्त्वाच्या ज्या गोष्टी असणार असतील तर याच्यामध्ये तूर असेल, मूग आहे, उडीद आहे, राजमा असेल, ते सुद्धा त्या पद्धतीमध्ये आपल्याला पेरणीसाठी या ठिकाणी तयार करून घ्या. आधीमध्ये शक्यतो सोयाबीन करत असताना एक साधारणपणे आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने म्हणा किंवा बैलांच्या साहाय्याने करत असताना मधील अंतर एखादं लाईन आपल्याला या ठिकाणी तुरीची टाकू शकतो किंवा मुगाची आहे किंवा उडदाची आहे, किंवा जरी आपल्याला वाटलं तर आपण ते प्लेनमध्ये सोडू शकतो की जेणेकरून आपल्याला हवा खेळती राहील, आळी चांगल्या पद्धतीने कंट्रोल राहण्यासाठी मदत होईल थोडं. आणि लागवड किंवा पेरणी करताना शक्यतो पातळ लागवड करा किंवा पातळ पेरणी करा, म्हणजे कमी बियाणाचा वापर करा, हवा खेळती राहू द्या, हवेची पोकळी जेवढी राहील तेवढं तुमचं उत्पादन चांगल्या पद्धतीने वाढणार आहे आणि निश्चितच त्याची सेटिंगसुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये होणार आहे. तर त्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला नियोजन करून घ्या की जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला जे महत्त्वाचं येणारं जे नियोजन आहे ते आपल्याला या ठिकाणी त्या पद्धतीमध्ये करायचे आहे. दुसरी गोष्ट, तूर बघितली, मूग बघितले, उडीद बघितला, सोयाबीन बघितलं किंवा कांदा बियाणंसुद्धा बघितलं, तर ह्या सर्व गोष्टी करत असताना जे महत्त्वाचं जे प्लॅनिंग असेल, नियोजन असेल, तर आत्ता या ठिकाणी भुईमुग लागवडसुद्धा आहे, ज्याला आपण प्रमुख अन्नधान्यसुद्धा म्हणू शकतो. तर या प्रमुख अन्नधान्यांमध्ये शेंगदाणा पिकाला जेव्हा आपण तेलबिया म्हणू शकतो याला प्राधान्य चांगलं आहे. त्यांचीसुद्धा लागवड आत्ता किंवा पेरणीसुद्धा आता होत आहे किंवा मार्केटमध्ये बियाणं उपलब्ध होते, अवेलेबल होते. त्यासाठी सुरुवातीपासूनच जे आपल्याकडे असणारं बियाणं आहे, शक्यतो घरगुती बियाणं टाळण्याचा प्रयत्न करा. नवीन उत्पादन देणारे मार्केटमध्ये वाण उपलब्ध आहे, त्यांचा वापर करा, म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी उत्पादन मिळेल, त्याचा आपल्याला फायदा हा निश्चितच या ठिकाणी होईल. त्याच्यानंतर महत्त्वाचा विषय येईल की पावसाळी सीझन करत असताना या खरीप सीझनमध्ये तूर बघितलं, मूग बघितला, उडीद बघितला, सोयाबीन बघितला, कांदे लागवड बघितले, राजमासुद्धा बघितला. आता विषय राहणार आहे पावटा. पावटासुद्धा असेल किंवा वाटाणा लागवड आहे. पावटा जवळजवळ 45-50 दिवसामध्ये चालू होते, चांगल्या पद्धतीने उत्पादन देणारा वाहन आहे. निश्चितच पावट्याचे सुद्धा आपल्याला या ठिकाणी नियोजन करून साधारणपणे एकरी 3 किलो बियाणं लागतं, खत व्यवस्थापन आहे आणि विशेष म्हणजे पावट्यावरती फक्त तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव आणि आळी रोगाचा प्रादुर्भाव हा जाणवत असो तर त्या ठिकाणी आपल्याला प्लॅनिंग करायचं आहे. आणि त्याच्यानंतर ना या खरीप सीझनची खरी सुरुवात होत असताना महत्त्वाचा विषय असणार आहे तो वाटाणा लागवड. तर वाटाणा लागवड करत असताना वाटाणा बियाणं मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचं उपलब्ध आहे. त्यातल्या त्यात ज्या नामांकित कंपन्या आहेत यामध्ये गोल्डन सीड्स असेल, म्हणजे आपण त्याला GSTN म्हणतो आहे, टोकिता आहे, सलोनी आहे, कॅरल आहे, त्यानंतर बॉम्बे सीडचे अमन आहे, नेत्रा सीडचं सुद्धा एक वाण आहे. आणि हे जे वाण आहेत हे वाणसुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये उत्पादन वाढवून मालामाल करणारंसुद्धा पीक आपल्याला या ठिकाणी ठरणार आहे. तर निश्चितच आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितले किंवा तुम्ही वाटाणाचे व्हिडिओसुद्धा बघितले असाल तर या दिवसांमध्ये आपल्याला वाटाणा पीकसुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये फायदेशीर ठरवून देणार आहे. वाटाणा लागवड करत असताना किंवा पेरणी करत असताना वाटाणा एकरी 20 ते 22 किलो बियाणं लागतं आणि खत मात्रा करत असताना या ठिकाणी निश्चितच 15-15 असेल किंवा 14-35-14 किंवा 12-32-16 जरी टाकणी केली किंवा पेरणी जरी केली तरी आपल्याला या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. तर वाटाणा लागवडसुद्धा आपल्याला सक्सेसफुली आहे आणि विशेष म्हणजे वाटाण्याचा आपल्याला 4 ते 5 तोड्यांमध्येच आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये माल निघाला जातो आहे. किंवा आता येणारा श्रावण महिना असेल तर या श्रावण महिन्यामध्ये कारली लागवड आहे, दोडका लागवड आहे किंवा आता सुरुवात करत असताना या ठिकाणी फुलशेतीमध्ये झेंडू लागवड आहे, शेवंती लागवड आहे, तीसुद्धा आपल्याला या ठिकाणी फायदेशीर ठरणारी आहे. तर तीसुद्धा करू शकता आपण. आत्ता चालू प्लॅनिंगमध्ये आहे, ज्या कोणी शेतकरी बांधवांना करायचे आहे ते निश्चितच या ठिकाणी करू शकता. काही महत्त्वाचे प्रश्न असेल तर निश्चितच आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा की जेणेकरून आपल्याला त्याच्यावरती मार्गदर्शन मला त्याच्यावरती सोल्युशन आपल्याला देण्यासाठी प्रयत्न करता येईल. बरीचशी लोकं आत्ता नवीन पावसाळी टोमॅटो लागवडकडे वळाले आहेत. यामध्ये आर्यमान असेल, साहू आहे किंवा मेघदूत आहे, अथर्व असेल, ह्या वाणांकडे आत्ता टोमॅटोचे बरेचसे लोक शेतकरी वळत आहेत. पण अजूनही पण पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे, काही ठिकाणी पाणीच उपलब्ध नाही आहे. त्यामुळं बघूया आता कशा पद्धतीने टोमॅटोचा बाजारभाव राहत आहेत. तर आता निश्चितच या ठिकाणी बाजारभाव हाय झालेले आहेत, वाढलेले बघायला मिळत आहेत. 500-600 रुपये, 700 रुपये प्रति 20 किलो कॅरेट याप्रमाणे बघायला मिळत आहेत.
पावसाळी कांदे लागवडचं प्लॅनिंग करा. फक्त बियाणं वापरताना खात्रीशीर बियाणं वापरा. घरगुती बियाणं असलं तरी चालेल किंवा कंपन्यांचं बियाणंसुद्धा आपण या ठिकाणी वापरू शकता. जेणेकरून जे काही पिकं असेल, ज्या पिकांवरती येणारे रोगराई असेल, करपा भुरीचा प्रादुर्भाव असेल, अळीचा प्रादुर्भाव आहे, त्याच्यावरती आपल्याला कंट्रोल मिळवणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला सुरुवातीपासूनच या ठिकाणी नियोजन करणं गरजेचं आहे. कोबी लागवड असेल, फ्लावर लागवड आहे, बीट लागवड आहे, आत्ता या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काकडी लागवड आहे, झेंडू लागवड असेल किंवा फुलशेतीची लागवड म्हणू शकतो, तीसुद्धा आपल्याला एक फायदेशीर आहे. काही प्रश्न असेल निश्चितच विचारा मित्रांनो. आपल्याला येणाऱ्या अडीअडचणी असतील किंवा दुसरे काही प्रश्न असेल की जेणेकरून चांगल्या पद्धतीने त्याच्यावरती. आज काय कोणाचे काही प्रश्न दिसत नाही आहे, काय कोणाचं मनामध्ये प्रश्न नाही, कोणाला अडीअडचणी नाही असं वाटू लागलं आहे.
काही कोणाचे प्रश्न दिसत नाही आहे, तर आजच्या लाईव्ह सेशनमधनं रजा घ्यायची का मित्रांनो? काही कोणाचे प्रश्न तर नाही आहे किंवा कोणाला येणाऱ्या अडीअडचणीसुद्धा नाही आहेत, तर आजच्या लाईव्ह सेशनमधनं एक रजा घेऊया का? चला मित्रांनो, आजच्या लाईव्ह सेशनमधनं रजा घेऊया. शुभरात्री, good night, take care, bye bye मित्रांनो, गुड नाईट.